नमस्कार, मी त्रिशला. Kokani Thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर दिवाळी अगदी खूप जवळ आलेली आहे. लहानांचा आवडता सण. का बरं? सुट्टी आहे, फटाके उडवायला मिळतात, नवीन नवीन कपडे घालायला मिळतात. आणि मोठ्यांना का बरं आवडतो? नातेवाईक भेटतात, पाहुण्यांची ये-जा चालू असते, मित्रमैत्रिणींना भेटता येतं. त्याचबरोबर जसं म्हटलं की भारतातले आपले जे सण उत्सव आहेत ते स्वतःमध्ये एक महत्त्व घेऊन येतात. त्याच्यामुळे दिवाळीमध्ये सुद्धा पूजेला, लक्ष्मीपूजा म्हणा, गाईची पूजा म्हणा, तिथे सुद्धा आपल्या सर्व देवदेवतांचं स्मरण केलं जातं आणि त्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व आहे. त्यातच पाहुण्यांची ये-जा चालू असते, फटाक्यांची आतषबाजी, सगळ्या वातावरणामध्ये एक वेगळंच प्रसन्नता असते आणि त्यामध्येच फराळाच्या पदार्थांची रेलचेल. अगदी गोड गोड लाडू, खुसखुशीत करंजी, शंकरपाळे, चवदार जाळीदार अनारसे, सगळ्यांची आवडती चकली, चिवडा, हे असे पदार्थ म्हटले ना की अगदी तोंडाला पाणी सुटतं नाही का? काही वेळेला रेसिपीज फसतात, त्याच्यामुळे स्त्रियासुद्धा हे पदार्थ अगदी करायचेच आहेत असं न म्हणता थोडा हात आखुडता घेतात. पण आपल्या दिवाळी सिरीज किंवा या फराळाच्या सिरीजमध्ये मी मोजकेच पदार्थ दाखवणार आहे आणि ह्यातले काही पदार्थ मी सुद्धा पहिल्यांदाच केलेले आहेत, पण चवीला अतिशय उत्तम झालेले आहेतच, पण त्याचबरोबर अजिबात फसले नाहीत. त्याच्यामुळे जे नवीन शिकतायत किंवा ज्यांना असं म्हणतो ना आपण की नैवेद्यापुरतं तरी घरी मी काहीतरी करेन, असे पदार्थ ज्यांना करायचे आहेत त्यांच्यासाठी हे व्हिडिओज अतिशय उपयुक्त ठरतील. तर ज्यांना असे सोपे पदार्थ दिवाळीसाठी करायचे आहेत किंवा सोप्या रेसिपीज म्हणा थोडक्यात, की अगदी किचकट काम न करता अगदी योग्य पद्धतीने मी समजावून सांगेन, त्यांनी हे व्हिडिओज माझे शेवटपर्यंत बघा. तर आज जो मी पदार्थ दाखवणार आहे त्याला गव्हलू म्हणतात. म्हणजे माझ्यासाठी खरं तर हा पदार्थ पूर्ण नवीन आहे. माझ्या इथे एक काकू राहतात, सुनंदा शेळके काकू, त्यांच्या घरी हा मी खाल्ला होता आणि मला इतका आवडला. त्या मला म्हणाल्या की आमच्या इथे दिवाळीमध्ये फराळात हा करतात, तुला करायचं आहे का, मी दाखवते. मग आजची ही रेसिपी त्यांनीच केली आहे खास आपल्या व्हिडिओसाठी किंवा मला दाखवण्यासाठी, आणि ती बघून मी घरी केली तर माझीसुद्धा पहिल्याच प्रयत्नामध्ये अतिशय उत्तम झाली. तर रेसिपी करायला वेळ नाही लागत, फक्त पीठ भिजवायला म्हणजे मुरत ठेवण्यासाठी जो वेळ लागतो तेवढाच फक्त. बाकी रेसिपी अतिशय सोपी आहे आणि अतिशय चविष्ट आहे. तर हा पदार्थ तुम्ही कधी केला नसेल ना तर हा आधी बघा आणि नक्की ट्राय करा. अगदी थोडासा का होईना नक्की ट्राय करा. तुमच्या घरात लहान मुलांना तर खूपच जास्त आवडेल. तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया.
तर गव्हलू कोणाला सुचला, कसा सुचला काही माहीत नाही, पण जे काही प्रकरण आहे ना भन्नाट आहे. करायला अतिशय सोपा, चवीला अतिशय उत्तम, साहित्य पण अगदी फार मोजकंच लागतं. सांगितली ती रेसिपी जशीच्या तशी फॉलो करा. चला तर मग पाहूया गव्हलूचं साहित्य आणि कृती. तर या इथे या वाटीच्या मेजरने 3 कप किंवा 3 वाट्या मैदा घेतलेला आहे. तर पूर्ण भरून दाबून वगैरे असं काही नाही, अंदाजानेच घेतलेला आहे. तर हा मैदा याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये बेकिंग पावडर घालायची आहे. बेकिंग पावडरच घालायची आहे, बेकिंग सोडा नाही. तर 3 जे कप किंवा 3 वाट्या ज्या मी मैदा घेतला आहे त्यासाठी पाव चमच्याच्या थोडासा जास्त असं बेकिंग पावडर घेतलेली आहे. आणि हे सगळं आपण व्यवस्थित चाळून घ्यायचं. आणि याच्यासाठी 1 पळी तेल घेतलेलं आहे, कडकडीत गरम करायचं आणि हे कडकडीत तेलाचं मोहन जे आहे ते मैद्यामध्ये घालून घ्यायचं. तर तेल गरम असल्याने सुरुवातीला चमच्याने एकजीव करून घ्या आणि हलकंसं गार झालं की सर्व मैद्याला हे तेल लागलं पाहिजे अशा रीतीने एकजीव करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये पाणी घालून आपण घट्ट जो गोळा मळतो पिठाचा पुरीसाठी वगैरे तसा घट्ट मळून घ्यायचा आहे. पाण्याचं प्रमाण जास्त झालं ना तर मग कुरकुरीत होणार नाही तो, त्याच्यामुळे पाणी बेतानच वापरायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे आपण मोहन घातलं आहे ते सर्व पिठाला आधी लावून घ्यायचं, हे मेन आहे. आणि आता हे जे पीठ आहे थोडा वेळ मळायचं आणि अगदी अर्धा ते पाऊण तास आपल्याला मुरत ठेवायचं आहे. अर्धा ते पाऊण तासानंतर आपल्याला परत हा पिठाचा गोळा अगदी 5 ते 7 मिनटं किंवा 10 मिनटं वगैरे ना व्यवस्थित मऊसूत असा करून घ्यायचा आहे मळून. तर असा हाताने मळायचा आहे. आणि ज्यांच्याकडे फूड प्रोसेसर आहे त्यांनी अशा प्रकारे फूड प्रोसेसरला फिरवून घ्यायचा, म्हणजे अजून मऊसूत होतो. आणि फूड प्रोसेसरमधून काढून झाला की परत पाणी वगैरे काही लावायचं नाही आहे, तसाच मळून घ्यायचा आहे. फूड प्रोसेसरला लावल्यामुळे काय होतं, पीठ ना अतिशय मऊसूत होतं, त्याच्यामुळे जे आपण गव्हलू करतो ते सुद्धा ना व्यवस्थित शेप येतो त्यांना. जे आपण शंखासारखं जे वरती रेषा उठतात ना ते आपण व्यवस्थित येतात आणि छान होतं म्हणजे पीठ. असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे, जसे काकूंनी करून दाखवलेत. गोळे करून घेतले तरी चालतील, नाहीतर हातामध्ये पीठ घेतल्यानंतर असे गोळे करून आपण त्याच क्षणी गव्हलूसुद्धा करू शकतो. पण ज्यांना अगदी नाही जमत आहे त्यांनी अशा प्रकारे गोळे जरी करून घेतले तरी चालतील. आता हे गव्हलू करण्यासाठी अशा प्रकारे लाकडाची एक चौकट मिळते, त्याला रेषा रेषा आहेत बघा, त्याच्यामुळे ही गव्हलू जे आपण करतो त्यांना व्यवस्थितपणे शेप येतो. तुम्ही याच्याऐवजी फोर्कचा सुद्धा उपयोग करू शकता. आता काकू दाखवतात त्याप्रमाणे जे गोळे आपण करून घेतलेले ते हाताने पसरत स्लाईड करत न्यायचे, म्हणजे शंखासारखा त्यांना आकार येतो आणि वरती रेषा रेषांची डिझाईन येते, अतिशय अप्रतिम वाटते.
जरा प्रेस करायला लागतं तरच व्यवस्थित त्यांना गोल वगैरे पडतात. तर तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुबक अशी वरती नक्षी पण दिसतेय आणि जाड नाही आहेत, व्यवस्थित झालेले आहेत. आणि आत्ता आपण हे तळायला घेऊयात. तर तळण्यासाठी तेल पूर्ण गरम पाहिजे, व्यवस्थित झालेलं, कडकडीत असं नाही, आपण शंकरपाळ्या करण्यासाठी जसं तेल वापरतो तसं. तर ते गरम झालं की त्याच्यामध्ये हे गव्हलू टाकून घ्यायचे आणि सुरुवातीला मोठ्या गॅसवरती हलका रंग बदलेपर्यंत तळून घ्यायचे. आणि कलर थोडा चेंज झाला की मग गॅस मीडियम फ्लेमला किंवा मीडियम टू लो फ्लेमला ठेवायचा आणि गव्हलू अतिशय म्हणजे सोनेरी कलर जो म्हणतो आपण त्या सोनेरी रंगावर व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. तर ही तळण्याची एक प्रोसिजर करण्यासाठी जरा वेळ लागतो. आता इथे तुम्ही बघू शकता गोल्डन कलर आलेला आहे, पण ह्याच्यापेक्षा थोडा गडद रंग आला पाहिजे. म्हणजे आपल्या शंकरपाळ्या दिसतात ना गोल्डन ब्राऊन, तसे झाले की गव्हलू आपले तयार झाले समजायचे. बुडबुडे यायचे सुद्धा कमी होतात. तुम्ही इथे बघू शकता की बुडबुडे पूर्ण गेलेले आहेत आणि गव्हलूसुद्धा जे आहेत त्यांना व्यवस्थित कलर आलेला आहे. आता हे आपण चाळणीवरती निथळत ठेवायचे. तेल वगैरे काही खेचत नाहीत, पण तरीसुद्धा अगदीच वाटत असेल की शंखांमध्ये त्या तेल राहिले वगैरे, त्यासाठी म्हणून चाळणीवर ठेवून द्या. आणि याच प्रकारे ज्या गव्हलू आपण तयार करून घेतलेत त्याच्या सर्व बॅचेस आपल्याला तळून घ्यायच्या आहेत आणि हे गार व्हायला ठेवायचे. 3 वाटी मैद्यासाठी इथे 1 वाटी गूळ घेतलेला आहे. तर या 1 वाटी गूळ हा आपण कढईत घ्यायचा आणि फक्त गूळ बुडेल एवढंच पाणी घ्यायचं आहे. तर इथे 1 वाटी गुळासाठी अगदी पाव वाटीपेक्षा पण थोडं कमी पाणी घेतलं आहे. आणि आता हा गूळ वितळवून घ्यायचा आणि याचा गोळीबंद पाक करायचा आहे. नेमकं माझं शूटिंग झालं नाही, पण मी सांगते, ज्यावेळेस असं वाटेल पाक घट्ट होत आला आहे त्यावेळेला वाटीमध्ये पाणी घेऊन त्या पाण्यामध्ये एक गोळा सोडायचा आणि तो हाताने एकत्र करायचा. त्या गुळाची जर गोळी तयार झाली तर समजायचा गोळीबंद पाक तयार आहे. असा पाक तयार झाला की त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घालून घ्यायचं, याच्यामुळे चकाकी खूप छान येते. आणि तूप घालून झालं की गॅस बंद करायचा आणि अगदीच वाटलं की बाबा नाही आपला पाक नीट नाही झाला आहे तर गॅस चालू ठेवला तरीसुद्धा चालेल. आणि त्याच्यामध्ये आपण हे तळून घेतलेले गव्हलू आहेत ते घालायचे आणि सर्व एकजीव करत म्हणजे व्यवस्थित परतायचं. जो गूळ आहे, गुळाचा पाक आहे तो सर्व ह्या गवलूंना लागला पाहिजे, म्हणजे चवीला अतिशय छान लागतात. तर गव्हलू जे आहेत आपण तळलेले ते गार आणि पाक गरम असंच कायम हवं. व्यवस्थित परतून झालं की गार व्हायला ठेवायचं. आपले हे गोड गोड गव्हलू मैद्याचे तयार आहेत. चवीला खरंच उत्कृष्ट लागतात आणि बनवायला तर पाहिलेच तुम्ही किती सोपं आहे ते. तर हे गव्हलू तुम्ही कधी खाल्ले नसतील ना तर पहिले हे ट्राय करा. आवर्जून सांगते, हा पदार्थ यावेळच्या फराळामध्ये नक्की ॲड करा.
नेक्स्ट व्हिडिओमध्ये काकूंना मी नक्की आणेन. तोवर तुम्ही हा पदार्थसुद्धा करून बघा आणि आपल्या कोकणी थाट या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.